डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका, डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका. हे जे काही नाट्यगीत आहे, एकेकाळचं प्रचंड लोकप्रिय नाट्यगीत, तुम्ही हे ऐकलं असेल. अलीकडे एक मराठी सिनेमा आला होता आणि ते ज्या पद्धतीनं लोकप्रिय झालं, प्रसिद्धीस पावलं, त्याला एक वेगळा कंगोरा होता, एक रोमॅन्टिसिझमचा कंगोरा. त्याच्यावर उतारा जर शोधायचा झाला ते अलीकडे एक मराठी सिनेमा आला होता, महेश कोठारे लक्ष्मीकांत बेर्डेंचा झपाटलेला पार्ट 2 बहुतेक. या सिनेमातल्या एका पात्राच्या तोंडी एक वाक्य सतत असायचं, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ. त्या डोळे हे जुलमीगडे या लोकप्रिय गीतावर उतारा म्हणून डोळे बघ डोळे बघ ही दटावणी कशी वाटते? रोमॅन्टिक वातावरणातून एकदम भूताखेताच्या वाड्यात शिरल्यासारखं वाटतं ना, रात्रीचं खेळ चाले. पण हे असं रोखून बघत डोळे दाखवण्याचा एक वेगळाच प्रकार परवा विधानसभा अध्यक्षांच्या दालनात पाहायला मिळाला. मुंबईतल्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाच्या कामांमध्ये टेंडर्स जी दिली गेली आहेत, निविदा वाटपात प्रचंड घोटाळा झालेला आहे आणि त्यामुळे या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी यासाठी महापालिकेनं श्वेतपत्रिका सादर करावी, किंबहुना यावर SIT लावावी अशा मागण्या करत आपल्याकडे या रस्ते बांधणीच्या घोटाळ्यातला बराच मालमसाला आहे, दारुगोळा आहे, म्हणजे पुरावे आहेत असा दावा करत महाराष्ट्रातला एक युवा नेता पुढे सरसावला होता. कोण युवा नेता? हा युवा नेता म्हणजे वरळीचे काठावर पास झालेले आमदार, म्हणजे काठावर जिंकलेले आमदार aditya thackeray. मुद्दाम काठावर पास झालेले म्हणतोय कारण वरळी विधानसभा मतदारसंघात मनसे आणि shivsena यांच्यात जर समझोता झाला असता तर, आणि शिंदेंच्या उमेदवाराला मिलिंद देवराला वरळीतून थेट आदित्य ठाकरेंविरुद्ध 1-to-1 सामना करता आला असता तर हे तरुण तुर्क जे निव्वळ 9,000 मतांनी जिंकून आलेत, ठाकरेंचा वारसा सांगतात नाही ठाकरे घराण्याचा, तेही आले नसते. कारण ठाकरेंच्या विरोधातल्या मतांचं विभाजन झालं तिथे. मनसेच्या संदीप देशपांडेंनी 19,000 मतं घेतली जी निर्णायक ठरली. राज आणि शिंदेंमध्ये माहीमच्या जागेवरून जे वितुष्ट आलं त्याचा परिणाम म्हणून आदित्य ठाकरेंना पराभूत करण्याचा mahayuti चा प्रयत्न केवळ 9,000 मतांनी तोकडा पडला. 2019ला अखंड shivsena आणि भाजपा यांची जी युती होती त्या युतीचे उमेदवार म्हणून वरळीतून लढलेल्या आदित्य ठाकरेंना 67,000चं मताधिक्य मिळालं होतं. NCPचे उमेदवार होते त्यांना 22,000 मतं मिळाली होती, तर ठाकरेंना 89,000, म्हणजे क्लीन स्वीप होता तो. तर या अशा प्रचंड आणि दणदणीत विजयात मागचं कारण काय, तर वरळीतला मराठी बहुल भाग शिवसेनेचा बालेकिल्ला तर होताच, पण इथले शाखा प्रमुख, नगरसेवक, तत्कालीन आमदार हेही शिवसेनेची बलस्थानं होती.
म्हणजे सुनील शिंदे या सिटिंग MLAला बसवून त्याच्या जागी आदित्यला लढवलं गेलं होतं आणि त्याबरोबर समोरचा तुल्यबळ विरोधक आधीचा म्हणजे राष्ट्रवादीचे सचिन अहिर यांचा विरोध होऊ नये म्हणून उद्धवजींनी मिलिंद नार्वेकरांच्या मार्फत त्यांना शिवसेनेत आणलं, म्हणजे विरोधच संपवला आणि त्यांची जी अहिर यांची जी हमखास मतं होती ती सुद्धा शिवसेनेला मिळाली. आता एक प्रकारे हे सगळं चारी बाजूंनी सेफर साईड गेम खेळला गेला होता. वरळीतला सोफिस्टिकेटेड हाय राईज टॉवरमधला मतदार हा तसा भाजपचा कोर वोटर आहे किंवा भाजपच्या विचारांचा. या मतदारांना भाजपा युतीत असल्यामुळं सेनेच्या उमेदवाराला मतं देणं भाग होतं. पण हे जे काही व्हाईट कॉलर सोफिस्टिकेटेड कॉलनीतले हाय राईज टॉवरमधले जे मतदार असतात त्यांना निवडणुकीच्या दिवशी मिळणारी सुट्टी ही वेगळ्याच कारणी लावायची असते. ते बहुधा उन्हातान्हात उतरून रांगा लावून मतदान करत नाही. मग त्यांना मतदानाला बाहेर काढण्याचं काम केलं कोणी, तर भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी, सोबत काही मोठे नेते, उदाहरणार्थ तेव्हाचे मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलारही होते. ही मंडळीसुद्धा ठाकरेंचा पुत्र निवडणूक लढवतोय म्हटल्यावर त्याला जिंकवण्यासाठी ही जागा प्रतिष्ठेची करत मेहनत घेत होते. परिणामतः aditya thackeray वरळीतून जिंकले, 67,000च्या मताधिक्याने जिंकले. पण 2024ला त्यांचं मताधिक्य हे 9,000वर आलं होतं. ही मतं विभागली गेली नसती तर ठाकरेंना पराभूत व्हावं लागलं असतं असं वातावरण वरळीतल्या मतदारांचा कल पाहून दिसत होता. पण नको ते झालं आणि मिलिंद देवरा पराभूत झाले. खासदार म्हणून देवरांच्या लोकसभा मतदारसंघाचा बराचसा भाग हा वरळीतही येतो. त्यांनी खासदार असताना केलेली कामं, तिथली विकास कामं, हा एवढाच प्लस पॉईंट सोबत असताना त्यांना वरळीतल्या आदित्य ठाकरेंच्या विरोधातल्या वातावरणानं आणि eknath shindeंनी मुख्यमंत्री म्हणून वरळी कोळीवाड्यातल्या अनेक समस्या सोडवल्या, ज्यात कोस्टल रोडचा एक पिलर कोळीवाड्याच्या खाडी मार्गात येत होता, तो त्यांनी तातडीने हटवण्याचा जो निर्णय घेतला तो महत्त्वाचा ठरला होता. आजही वरळीतले कोळी बांधव शिंदे साहेबांना दुवा देतात. आदित्य ठाकरेंनाही प्रचारादरम्यानच आपला पराभव दिसू लागला होता असं म्हणतात लोक. असो तो आता भूतकाळ झाला, जिंकले ना ते 9,000 का होईना. पण त्याचवेळी हे युवराज ज्यांच्याशी आपली तुलना करू पाहतात किंवा युवराजांचे स्तुतीपाठक कालपासून हा फोटो पोस्ट करून जे तारीफो के पूल पे पूल बांधतायत त्यांनी खरंच तुलना करून पाहावी eknath shinde आणि aditya thackeray. Eknath shinde यांचे वडील संभाजी शिंदे हे काही राजकारणात नव्हते, त्यामुळे त्यांचे फोटो कुठल्या फ्लेक्सवर दिसतील हे शक्य नाही. शिंदेंना पॉलिटिकल लिगसी अशी नाहीच आहे. ते स्वतःच्या कर्तृत्वावर राजकारणात, समाजकारणात उभे राहिले आणि त्यासाठी प्रसंगी आंदोलनं केली, लाठ्याकाठ्या झेलल्या, डोकी फोडून घेतली, लॉकअपमध्ये राहून त्यांनी पक्ष वाढवला, पक्ष कार्य केलं, त्यातून ते पुढे आले. आदित्य ठाकरेंना हा वारसा मात्र फुकटात मिळाला आहे. यांनी कुठलीच आंदोलनं केलेली नाहीत. वन फाईन मॉर्निंग यांना युवा नेता बनवलं गेलं आणि वन फाईन इव्हनिंग यांच्या हातात आजोबांनी तलवार दिली.
आणि युवा सेना प्रमुख म्हणून घोषित केलं. वर मध्येच एकदा सांगितलं की माझ्या आदित्यला सांभाळा, उद्धवला सांभाळा. शिवसैनिक अजूनही त्यांना सांभाळतायत, अजूनही सांभाळतायत. त्याआधी म्हणजे युवा सेना प्रमुख बनण्याच्या आधी त्यांनी आपलं कर्तृत्व असं कुठे सिद्ध केलं होतं का? अनेक लायक युवा सैनिक लाईनीत उभे असताना त्यांचा क्लेम डावलून आदित्य ठाकरेंना नेतेपद मिळालं. वरळीत मोर्चेबांधणी करत सुनील शिंदेंचा हक्क डावलून सचिन अहिरना गूळ लावून पक्षात आणून नंतर या दोघांनाही विधान परिषदेची आमदारकी बहाल करून, म्हणजे एका मतदारसंघात दोन दोन विधान परिषदेचे आमदार बनवले, म्हणजे पक्षासाठी शेवटी नुकसानच झालं. ही एवढी मोठी किंमत मोजून हे महाशय वरळीतून जिंकून आले. त्याउलट eknath shinde तर ठाण्यातून मागच्या कित्येक टर्म मोठ्या मताधिक्यानं निवडून येत आहेत. 2024ला शिंदेंच्या विरोधात ठाण्यातून लढण्याच्या बाता मारल्या आणि शिंदेंना ठाण्यातच अडकवून ठेवण्याची भाषा केली. पण युवराज हे निवडणुका जाहीर होताच आपलं बीळ शोधू लागले होते. वरळी हे सुद्धा काही सेफेस्ट बीळ वगैरे नव्हतं तसं पाहिलं तर, पण जॅकपॉट लागला तिकडे, 9,000 तर 9,000 जिंकले. एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री आणि mahayutiचा मोरक्या कर्णधार प्लस mahayutiचा चेहरा बनून अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. प्रचारादरम्यान ठाण्यात ते फारसे रमले नाहीत, थांबलेही नाहीत, तरीही ते 1,20,000च्या लीडने जिंकून आले. उद्धवजी आणि त्यांच्या मशाल कंपनीनं जंगजंग पछाडूनही शिंदेंचा ठाण्याचा बालेकिल्ला काही केला ढासळला नाही. ज्या माणसानं मागच्या 2.5 वर्षात लोकाभिमुख राज्यकारभार कसा करायचा हे जगाला दाखवून दिलं, लाडक्या बहिणींचा तो आवडता भाई बनला, वैद्यकीय मदतीविना हताश झालेल्यांसाठी जीवनदाता बनला, त्या एकनाथ शिंदेंना हे आदित्यराव परवा डोळे दाखवण्याचा अभिनय करत होते. तसा बरा जमला होता अभिनय, लोकांमध्ये चर्चाही झाली. पण जो आविर्भाव घेऊन ते शिंदेंच्या समोर बसले होते त्या आविर्भावात त्यांना शिंदेंना प्रश्न विचारून घेरण्याची हिंमत झाली नाही, तोंडातून ब्र निघाला नाही त्यांच्या. शिंदे बोलत गेले समोर बघत आणि हे बाबा बघत बसलं होतं. ठाण्याची दाढी काय चोप चोप चोपते आहे त्यांच्यावरच्या आक्षेपांना, हो जे आक्षेप समोर येत होते त्या आक्षेपांना अगदी चौकार षटकारासारखे चोपत होते ते. ते हे बघत होते असे एकटक. महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री, सध्याचा उपमुख्यमंत्री, अशी गरिमा असलेला एक पदसिद्ध लोकप्रतिनिधी हा जेव्हा एखाद्या दालनात प्रवेश करतो तेव्हा सारेच आदरानं किंवा एक शिष्टाचार म्हणून उभे राहतात, उभे राहिले त्या दिवशी. पण हे महाशय आपल्या जागेवरून उठलेच नाही, बसून होते. आता यातून त्यांनी काय दाखवून दिलं, या कृतीतून आदित्य ठाकरेंनी काय दाखवून दिलं? आता त्यांनी जे काही केलं त्याला कोणी काही म्हणतंय, बाणा वगैरे, शिल्लक सैनिक नक्कीच खुश झाले असतील, नव्हे ते झालेच, खुश झालेच. लगेच रील्स शॉर्ट्स बनवल्या त्यांनी, डोळे बघ डोळे बघवाल्या.
खरं तर हा दटावण्याचा किंवा नजरेतल्या जरबेचा विषय नव्हताच मुळी. बघताना असं वाटत होतं बॅकग्राऊंडला ते नाट्यगीत वाजतंय, डोळे जुलमी गडे, असं ते काहीतरी आहे, रोखुनी मज पाहू नका. कारण यांची प्रतिमा आणि प्रतिभा यांच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. यांच्यावर मान्य बाळासाहेबांचे संस्कार कमी, बाळासाहेबांचं बाळकडू कमी आणि पाटणकर काड्याचा अंमल जास्त आहे, हे स्पष्ट दिसत होतं. आपला आब काय, आपला आवाका काय, आपला आवाज काय आणि आपण कोणाला रोखून बघतो. बरं, ज्याला रोखून बघत होते त्यांनी तर एक झलक, एक कटाक्ष पण त्या जुलमी डोळ्यांकडे टाकला नाही. ते सरळ बघत स्पष्ट बोलत गेले, आपलं काम चोख आहे हे सांगत गेले आणि जे जे त्यांना घेरण्याच्या उद्देशाने आले होते त्यांनाच धोबीपछाड देऊन निघूनही गेले. इकडच्या स्वारींचे डोळे मात्र पाणावता पाणावता राहिले असं म्हणतात बुवा तिथे जे हजर होते ते. असो, डोळ्यांच्या या अदा आपल्याला पुन्हा कधी बघायला मिळतील परत याबद्दल खात्री नाही आहे. चांगला एक मोका होता आणि कोणीतरी तो कॅमेरा टिपलाही, त्यामुळे बरं झालं आपण पाहिलं. आणि आता पाहिला, पारणं फिटलं म्हणायचं डोळ्यांचं आणि पुढे निघायचं. त्यामुळं मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.